कोल्हापुरातील शेंडा पार्क येथे आपण आता आहोत. आपण पाहत आहात मा अठराशे नव्वद साली बांधलेली शाहू महाराजांनी ही हेरिटेज वास्तू कुष्ठरोग्यांसाठी काल रात्री अचानक आग लागलेली आहे. काल रात्री पहाटे तीन वाजल्यापासून आग लागलेली आहे. हे आगीचं कारण नेमकं काही समजू शकलेलं नाही. आग कशामुळे लागली, काय लागली. आपल्यासोबत इथले नागरिक आहेत, त्यांची समस्या आपण जाणून घेऊया प्रति. तर येथील काही नागरिक आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल, कशासाठी कशामुळे आग लागली, काय सांगाल?
ही आग कदाचित लावली गेलेली आहे. आग जाणून बुजून ऐतिहासिक वास्तूंना नष्ट करण्याच्या दृष्टीने ही आग लागलेली आहे. आम्हाला कोल्हापूरकरांची एकच भावना आहे, जे शाहू महाराजांनी जे विचार जपलेले आहेत ऐतिहासिक वास्तूंचे, ते विचारांची आम्ही खूप प्रामाणिकपणे प्रयत्न करत ह्या वास्तूसाठी जतन करण्यासाठी खूप प्रयत्न करत, पण केशवराव भोसलेला आग लागते, परत कुष्ठरोग्यांच्या याला आग लागते. म्हणजे इथं असं शंका वाटायला लागली की ही जागा कोणाच्या तरी घशात जाणार काय काय, अशी शंका आम्हाला सातत्याने जाणवत आहे.
काय सांगाल?
अगदी काही दिवसापूर्वी म्हणजे महिनाभरापूर्वी आम्ही शाहू छत्रपती फाउंडेशनच्या शाहू महाराजांना वाहिलेल्या दिनदर्शिकेचं प्रकाशन याच इमारतीत केलं होतं. त्यावेळेला या वास्तूची भग्नावस्था बघून आम्ही जिल्हा परिषदच्या आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना दिली होती की तुम्ही ही एकंदर परिस्थिती बघता इथं रखवालदार ठेवा, इथं विद्युत पुरवठा नाही आहे, विद्युत पुरवठ्याची व्यवस्था करा. पण दुर्दैवानं त्यांच्याकडून या बाबीकडे गांभीर्यानं लक्ष दिलं गेलेलं नाही. कदा मला तर वाटत नाही हे शॉर्ट सर्किट असावं. हे काल रात्रीची भारतानं ज्यावेळेला चॅम्पियन चषक जिंकला त्यानंतर जे फटाकडे उडवल्या गेल्या त्या त्यातून हे झालं असण्याची शक्यता आहे किंवा कोणीतरी आग लावली असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
तर येथील काही नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. ही आग कोणी लावली का जाणून बुजून केले हे पाहण्यासाठी, अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी मावळा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.